स्टॉप अॅण्ड सर्च कारवाई दरम्यान अट्टल गुन्हेगारांकडून चोरीच्या दहा मोटरसायकल व चार मोबाईल जप्त. उपनगर पोलिसांची कारवाई. नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत मोटरसायकल चोरी व चेन स्नॅचिंगचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यानं वरिष्ठांच्या आदेशानुसार एकोणावीस बारा दोन हजार चोवीस रोजी उपनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक पाल ढाबा, नाशिक पुणा हायवे येथे स्टॉप अॅण्ड सर्च कारवाई करत असताना पोलीस हवालदार विनोद लखन यांना एक संशयित इसम विना क्रमांकाची पॅशन मोटरसायकल घेऊन येताना दिसल्यानं विनोद लखन यांनी त्या सदर इसमास थांबण्याचा इशारा केला असता त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पथकानं सदर इसमाचा पाठलाग करून त्यास अटकाव करून पकडलं व त्याच्याजवळील पेन्श पॅशन प्रो मोटरसायकलची पाहणी केली असता सदर मोटरसायकलचे चोरीबाबत उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असल्याचं समजल्यानं पोलीस उपनिरीक्षक सोनवणे यांनी सदर इसमास त्याचं नाव, गाव, पत्ता विचारला असता त्याने त्याचं नाव अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल असं असल्याचं सांगितलं. सदरवेळी सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत चार वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल मिळून आले. तसेच सदर आरोपी सदर मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्याने त्याची सदरची मोटरसायकल चोरी केलेली असल्याचं सांगितलंय. सदर इसमाचा अभिलेख तपासला असता त्याच्या विरुद्ध उपनगर police station, Gangapur police station येथे दाखल गुन्ह्यात अटक करून आरोपीस पोलीस कोठडी रिमांडमध्ये घेऊन आरोपीकडे कसून चौकशी केली असता त्याने आरोपीने नाशिक शहर हद्दीतून दहा मोटरसायकल चोरी केली असून ते दुगाव परिसरात गंगापूर डॅम जवळ लपवून ठेवले असल्याचं सांगितल्यानं सदर मोटरसायकल चोरी आरोपीकडून जप्त करून खालील गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपीकडून ताब्यात घेतले असे दहा लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
अ, नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटरसायकल चोरी आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढत असल्याने माननीय श्री पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, तसेच पोलीस उपायुक्त अ, श्रीमती मोनिका मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर बारी सर यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्चची प्रभावीपणे कारवाई सुरू असली असताना अ, दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही व आमचे पथक उपनगर पोलीस ठा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये माननीय पोलीस निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना अम, पाल ढाबा येथे अ, आमची टीम आणि आम्ही कारवाई करत होतो. त्यावेळेस आमच्यासोबत अ, पोलीस हवालदार लखन, पोलीस हवालदार तीनशे बत्तीस शेख, तसेच जयंत शिंदे, अ, सौरभ गवळी, गौरव गवळी असे सर्व अंमलदार कारवाई करत असताना अ, एक पॅशन प्रो मोटरसायकलवर विना नंबरची गाडीवर एक इसम संशयितरित्या येताना दिसून आल्याने पोलीस हवालदार लखन यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता तो पळू लागला. त्यावेळेस त्यांनी मोठ्या शिताफीने त्याचा पाठलाग करून त्याला पकडले. त्याचा पाठलाग करून त्याला पकडल्यानंतर त्याच्या गाडीची पडताळणी केली असता सदरची विना नंबरची गाडीबाबत पोलीस स्टेशन उपनगर येथे गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाल्याने अ, त्याचा आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याचा पूर्ण अभिलेख तपासला असता त्याच्याविरुद्ध अ, नाशिक शहर अ, व गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल असून तो नाशिक अ, गंगापूर पोलीस स्टेशन येथे अ, एका गुन्ह्यात वॉन्टेड असल्याची माहिती मिळाली. त्याचे संपूर्ण नाव अनिकेत पप्पू शार्दूल उर्फ अंड्या, राहणार गंगापूर असे असून अ, त्याला आमच्याकडील दाखल गुन्ह्यामध्ये अटक करून अ, अटकेदरम्यान त्याला अ, अधिक कसोशीने त्याच्याकडे तपास केला असता त्याने अ, नाशिक शहरमधील विविध पोलीस स्टेशन येथून चोरी केलेल्या, वर्षभरामध्ये चोरी केलेल्या एकूण दहा गाड्या मिळून आल्या आहे. तर अ, त्यामध्ये सर्व गाड्या सध्या जप्त करण्यात आल्या असून अ, हं? हा, तसेच त्याच्या अ, अंगझडतीमध्ये अ, चार मोबाईलसुद्धा मिळून आले आहे. ते मोबाईलसुद्धा त्यांनी गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमधून अ, चोरी केली असल्याचे ओढल्याची त्यांनी माहिती दिली आहे. पुढील तपास अ, माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, अ, अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका मॅडम, अ, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर बारी सर, पोलीस अ, पोलीस निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली.